आज माझा बड्डे, काय करणार स्पेशल?
मटर पुलाव बनवू?
नको.
मग अ, भजी?
नको.
मग काय बनवू सांग लवकर.
पावभाजी करते का?
भाज्या कमी आहेत त्याला.
मग काय करती?
झटपट होणारी पावभाजी बनवू का?
बनव.
चालेल. नमस्कार मंडळी, तर आज चिंटूचा बड्डे होता आणि त्याचा हट्ट असा होता की मला आज पावभाजीच खायची आहे. आणि माझीसुद्धा तब्येत आज थोडीशी नरम गरम वाटत होती, थोडीशी डाऊनच वाटत होती मला. तरीसुद्धा आहे ना म्हटलं की चला लेकराचा आज बड्डे तर त्याच्यासाठी ना मस्त अशी पावभाजी बनवूया. पण फ्रीज उघडलं तर माझ्याकडे आहे ना पावभाजीच्या ज्या भाज्या असतात त्या माझ्याकडे काही उपलब्ध नव्हत्या. जेमतेम ज्या भाज्या होत्या ना त्याच मी घेतलेल्या आहेत, जसं की मटार घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे आणि आहे ना बटाटा घातलेला आहे. तर बटाटा थोडासा जास्त घातला आहे का, कारण आहे ना बटाटा घातल्यामुळे ना ही भाजी मस्त अशी एकसंध झाली. आता इथं माझ्याकडं गाजर नव्हतं, शिमला मिरची नव्हती, म्हणून मग मी काय करते ना आयत्या वेळेला जर थोडंसं वेगळं आणि ना झटपट बनवायचं असेल ना तर त्यासाठी आहे ना जे बीट आपण बाजारातून आणतो ना ते कट करून आहे ना उन्हाळ्यामध्ये मी वाळवून ठेवत असते आणि आयत्या वेळेला ना बीटाचा वापरसुद्धा आपल्याला करता येतो. तर इथं मी बीट आहे ना पाण्यामध्ये भिजत घातलं होतं आणि ज्या भाज्या कट केल्या होत्या त्या भाज्यासुद्धा आहे ना मी कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहेत. तर कुकरच्या फक्त आहे ना एका शिट्टीमध्येच आपल्याला ह्या भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. आणि बघा पावभाजी बनवतोय त्या त्यासाठी ना टोमॅटो थोडेसे जास्तच हवे असतात. तर मी इथं तीन ते चार असे मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि टोमॅटोचा आहे ना छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुमच्या तुम्हाला जर असे अख्खे घालायचे असतील ना तरी घालू शकता, पण कसं होतं ना पावसाळ्यामध्ये टोमॅटोमध्ये थोडेसे किडे असतात म्हणून कट करून घातलेले बरे पडतात. आता पाण्यामध्ये ना भिजत घातलेलं जे बीट होतं ना ते पाण्यात सकट आणि जे साल होतं ना त्या बीटाचं ते सुद्धा मी घालून घेतलेले. यामध्ये आवश्यकतेनुसारच पाणी घालायचे, अगदी जास्त पाणी नाही घालायचं. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि इथं ना मी घातले भाज्या शिजत असताना थोडंसं बटर. बटर असं भाज्या शिजताना घातलं ना तर त्याची चव आणि त्याचा सुगंध सुद्धा खूप भारी येतो बघा. आणि खरं सांगते ही पावभाजी आहे ना इतकी झटपट झाली आणि खायला सुद्धा आहे ना इतर आपल्या पावभाजीपेक्षा आहे ना खायला सुद्धा अगदी खमंग झाली, मुलांना तरी खूप आवडली. आता ह्यासाठी ना एक छोटंसं वाटण करायचं आहे, त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये एक गड्डा लसूण घेतलाय, आलं थोडंसं जास्त घातलेलं आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या ते तर या बुटक्या हिरव्या मिरच्या घेतल्या जेणेकरून त्या थोड्याशा तिखटसुद्धा असतात. आता हे मिक्सरमधून अगदी पाणी न घालताय ना भरडं वाटून घ्यायचंय. इथं एका साईडला आहे ना मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि हे कांदे आहेत ना आपल्याला अगदी बारीक सरसे चॉप करून घ्यायचेत.
जितके बारीकसर बघा कांदा तुम्ही बारीक चिरून घ्याल ना तितकाच पावभाजीमध्ये छान असा मिसळला जातो. तर इथं मी दोन कांदे वापरलेले आहेत, तर हे दोन कांदे काय मला एवढे लागणारे नाहीयेत, कारण मी कांदे जे घेतले होते ना ते थोडेसे मोठे मोठे घेतले होते. आणि कांदा इथं चिरून झाला की एका साईडला बघा कुकरच्या फक्त एक शिट्टी काढून घेतली आणि एका शिट्टीमध्ये ना सगळ्या भाज्या अशा छान अशा गाळ झालेल्या आहेत. हलकीशी वाफ जिरून घेतली की कुकरचं झाकण मी काढून आहे ना भाज्या चेक केल्या तर भाज्या अगदी बऱ्यापैकी छान शिजलेल्या होत्या. टोमॅटोची आपल्याला साल काढून घ्यायची आहे, कारण टोमॅटोची बघा साल आहे ना पावभाजीमध्ये लगेच दिसूनच येते आणि त्याचा अगदी चोथ्यासुद्धा होतो, म्हणून टोमॅटोची साल काढून घेतलेली आहे. आता ह्या सगळ्या भाज्या आहेत ना छान अशा मी चेक करून घेणार आहे की एखादी कुठली भाजी कच्ची वगैरे आहे का. तर तसंही बघा कुकरमध्ये म्हटलं ना तर सगळ्या भाज्या अगदी परफेक्ट शिजल्या जातात आणि जे वाळकं बीट होतं ना भिजत घातलेलं ते सुद्धा आहे ना छान असं शिजलेलं आहे. तर मॅशर घेतला आणि मॅशरने ना या भाज्या मॅश करून घेणार आहेत. तर अगदी जास्त बघा मॅशी करून घ्यायच्या नाहीत, म्हणजे अगदी त्याचा लगदा करायचा नाही आहे. हलक्याशा भाज्या आहेत ना ओबडधोबड ठेवायच्या, कारण पावभाजीची भाजी जी असते ना ती थोडीशी ओबडधोबड असते आणि ती खायला सुद्धा मजा येते. ही तर मी आहे ना स्टेनलेस स्टीलची कढई घेतलेली आहे आणि ही कढई ह्याचं जे बॉटम आहे तो मस्त हेवी आहे आणि आपल्याला आजपर्यंत सगळे सांगायचे की ना स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा स्टीलच्या कढईमध्ये जर कालवण भाजी बनवली तर ती करपली जाते, पण मी आहे ना या स्टेनलेस स्टीलमध्येच ही भाजी आहे ना पावभाजी बनवली, खूप मस्त अफलातून झाली. आणि ही कढई थोडीशी उभट असल्यामुळे आहे ना काही वेळेला बघा आपण तेल घातल्यानंतर यामध्ये काही मसाले घालतो, कांदा घालतो आणि त्याच्यामुळे ना जो पसारा किंवा जे टिपके उडतात, थोडासा शिंतोडे उडतात आणि त्या शिंतोड्यामुळे ना आपला गॅस पटकन खराब होतो. तर असं या कढईच्या बाबतीत तर अजिबात जाणवलं नाही मला, कारण आहे ना आतल्या आत मस्त कांदा म्हणा किंवा यामध्ये जे मी जिरं घातलं सुरुवातीला, तेलसुद्धा आहे ना अगदी तडतड होऊन बाहेर आलं नाही. तर बऱ्याचदा जे आपण कढाया वापरतो म्हणजे अगदी छोटी जरी कढई असली ना तरी काही वेळेला ना त्यातनं तेल कांदा टाकल्यानंतर किंवा एखादी ओली भाजी घातल्यानंतर आहे ना गॅसवर पसरतं, पण असं काही झालेलं नाहीये. मस्त ही कढई आहे आणि शिवाय याचा बॉटमसुद्धा खूप छान आहे. तर कांदा छान असा भाजला की यामध्ये जी आपण सुरुवातीला आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवली होती ती सुद्धा आहे ना छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. हिरवी मिरचीची पेस्ट घातल्यामुळं काय झालं ना याला एक चव म्हणाल ना तर ती एकदम भारी आलेली आहे. आता हे मस्त आहे ना हलक्या हाताने भाजून घ्यायचंय आणि बघा भाजत असताना आहे ना मसाला अजिबात जळलेला नाहीये किंवा अगदी तळ्याला चिटकत सुद्धा नव्हता. आता मसाला छान भाजला की यामध्ये ना एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड घातलेली आहे, दोन ते तीन चमचे मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे आणि आहे ना तीन ते चार चमचे मी यामध्ये पावभाजी मसाला घातलेला आहे. तर हा विकतचाच पावभाजी मसाला आहे. सगळा मसाला मस्त असा बघा भाजून घेतला. यातनं तेल हलकंसं सेपरेट व्हायला लागलं की जी घोटून घेतलेली भाजी होती ती सगळी यामध्ये घालून घ्यायची. आता भाजी घोटत असताना आहे ना यामध्ये मी पाणी अगदी थोडंसं गरम पाणी वापरलं होतं, नाहीतर मग काही जणांना असा प्रश्न पडेल की भाजी घोटत असताना पाणी नव्हतं आणि नंतर मग घोटून झाल्यानंतर यामध्ये पाणी दिसू लागलं. तर थोडंसं गरम पाणीच घालायचं, अगदी थंड पाणी नाही घालायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढल्यानंतर बघा अफलातून कलर आलेला आहे या भाजीला आणि भाजी सुद्धा मस्त अशी मिळून आलेली आहे. अगदी घट्ट नाहीये आणि अगदी पातळ सुद्धा नाहीये, मस्त झालेली आहे. आणि सुगंध जर म्हणाल ना मस्त भारी सुटला या भाजीचा सुगंध. आणि चिंटूला तर ही भाजी इतकी आवडली ना की मला म्हटला की माझ्या प्रत्येक वाढदिवसाला आहे ना तू भाज्या नसताना अशीच झटपट भाजी बनव. तर भाजी छान अशी उकळल्यानंतर आहे ना यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी आणि भाजी ही तर आपली तयार झालेली आहे. आता यावरती आहे ना थोडंसं बटर घालून घ्यायचं आहे. बटर घातल्यामुळे ना या भाजीची फ्लेवर आणि थोडासा कलरसुद्धा डार्क होतो. आणि हो, तुम तुम्ही मला सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि बघा भाजी आहे ना एक वाफ काढल्यानंतर आहे ना जे बटर घातलं होतं ते भाजीमध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. आणि पावभाजी बरोबर जी भाजी असते ना ते अगदीच बघा कोरडी कोरडी असू द्या, नाहीतर मग अगदीच फडफडीत नसते, थोडीशी ओली ओली भाजी असली ना तर ती खायला सुद्धा मजा येते. आता इथं आहे ना आपल्याला पाव शेकून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आहे ना लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. लोखंडाच्या तव्यावरती पाव शेकून घेतले ना तर त्याची टेस्ट काही वेगळीच असते बघा. आता लोखंडाच्या तव्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे, पावभाजीतला थोडासा मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घातलेले, थोडीशी कोथिंबीर घातलेली, हा मसाला चांगलासा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये ना आपल्याला कट केलेला पाव घालून घ्यायचा आहे. पाव छान असा दोन्ही बाजूनी खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि हा पाव आहे ना दोन्ही बाजूनी खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अगदीच बघा हा पाव आहे ना कडक करायचा नाही, हलकासा सॉफ्ट ठेवायचा आहे. आणि हा पाव आहे ना छान असा भाजून घेते.
चला तर पाव मस्त असा भाजून झालेला आहे आणि आपण आता प्लेटिंग करूया. तर मस्त बघा, जे बीट घातलं होतं ना, या बीटामुळे ना पावभाजीला रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि आहे ना मस्त खमंग इथं पावभाजी तयार झालेली आहे. तर तुमच्याकडं कधीही बीट नसेल किंवा गाजर नसेल ना तर किंवा शिमला मिरची नसेल ना तर या पद्धतीनं तुम्ही ही पावभाजी नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी भाज्यांमध्ये तयार होते, शिवाय साहित्यसुद्धा अगदी घरातलंच लागतं आणि करायलासुद्धा अगदी फटाफट होते. ही भाजी चिंटूला इतकी आवडली की सगळ्या घरातल्या मंडळींनी सुद्धा अगदी नावजून खाल्ली. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा.